नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज बघूयात अंदमान राष्ट्रीय तीर्थक्षेत्र. वंडूर आयलँड हे कोरलसाठी प्रसिद्ध आहे. तिथं पाण्याखाली जाऊन कोरल्स बघता येतात. वंडूरला गाडीनं जवळजवळ दीड तास प्रवास करून आम्ही पोहोचलो. तिथं मात्र आमच्याकडून वेगळे पैसे घेऊन तिकीट काढण्यात आलं. एका बोटीने आमची समुद्रात जाण्यासाठी रवानगी झाली. दहा ते बारा लोक बसतील अशी सोय होती. वलवायची बोट होती ती. आम्ही बसल्यावर बोट सुरू झाली. पाणी खूप खोल होतं, पण ते एकदम स्वच्छ होतं. काळ्या रंगाचं पाणी, हिरव्या आणि निळ्या रंगाचं पाणी असे वेगवेगळे रंग पाण्यात दिसत होते. लांबवर किनारा दिसत होता. तिथं आम्हाला जायचं होतं. बोटीतून एक तास प्रवास केल्यानंतर त्या दुसऱ्या किनाऱ्यावर आम्ही पोहोचलो. सगळीकडं हिरवी झाडं आणि समुद्राची मऊ मऊ आणि पांढरी शुभ्र वाळू असं दृश्य पाहून मन हरवून गेलं. गुडघ्या एवढ्या पाण्यात आम्ही उतरलो. तिथून चालत एकमेकींचे हात धरून किनाऱ्यावर पोहोचलो. थोडा वेळ वाळूत बसलो. समुद्रात लहान मुलं, मोठी माणसं, बायका समुद्र स्नानाचा आनंद लुटत होती. तेव्हा आम्हालाही स्फूर्ती आली आणि आम्हीसुद्धा समुद्रात जाऊन समुद्र स्नानाचा आनंद लुटला. खूप मज्जा आली. पाणी फार थंड नव्हतं. बोटीतून समुद्र तळाशी कोरल्स पाहायला गेलो आम्ही. काचेच्या तळाच्या बोटीतून कोरल पाहिले. काचेच्या बोटीतून कोरल्स पाहताना जी मजा वाटते त्याहीपेक्षा प्रत्यक्ष जाऊन कोरल्स पाहणे, कोरल्स हातात घेणे ही मज्जा काही वेगळीच असते. मास्क लावून समुद्रात खोल जाणं, तोंडानं श्वास घेणं, कारण नाकावर मास्क होता, ही आणखीनच वेगळी जाणीव होती. पण दोन्हीकडेही मजा आली. समुद्राच्या पोटात काय दडलेलं आहे याचा अनुभव कोरल्स पाहून येतो. कोरलसुद्धा किती वेगवेगळ्या रंगाचे आणि आकाराचे आहेत. त्या ठिकाणी बोट खूपच हळूहळू चालवतात, जेणेकरून प्रवाशांना सर्व व्यवस्थित दिसावं. कोरल्स पाहत असताना ओठातून आहाहा, वा, बहुत खूब असे आपोआपच नकळत शब्द बाहेर पडत होते.
ते सर्व पाहून बोटीतूनच आम्ही परत फिरलो. आमच्यासाठी मुद्दाम आपल्या पद्धतीचं जेवण बनवलेलं होतं, कारण पोळी खाल्ली नाही तर पोट भरल्यासारखं वाटणार नाही म्हणून मुद्दाम ऑर्डर देऊन गरम गरम जेवण बनवून घेतलं. भरपेट जेवून मार्केटमध्ये गेलो. मोठ्या मोकळ्या जागेवर हातगाड्या लावलेल्या आणि त्यावर सर्व माल ठेवलेला. आपल्या इथल्या जत्रेतल्या मार्केटप्रमाणे ते वाटलं. कोरल्सपासून बनवलेली कर्णफुलं, शेलपासून बनवलेल्या अनेक वस्तू, मोत्यांच्या माळा, मोत्यांची कर्णफुलं सर्व पाहिल्यानंतर किती घेऊ आणि किती नको असं झालं होतं. पोवळ्यांच्या सुंदर माळांची माझी मोठी खरेदी झाली. तिथं टॅक्स फ्री वस्तू मिळतात. इतर मोठ्या दुकानात वस्तू कशा महाग आहेत याचा अनुभव पुढं पोर्ट ब्लेअरला आला.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.